देशाच्या पंतप्रधानांनी प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला, म्हणजे ज्याला 5 एकरपेक्षा कमी जमीन आहे अशा प्रत्येकाच्या खात्यावर प्रत्येक वर्षी 6,000 रुपये दिले जातील. त्यातला पहिला 2,000 रुपयांचा हप्ता आपल्या जिल्ह्यामध्ये 5.5 लाख पात्र लाभार्थी आहेत. 5.5 लाख पात्र लाभार्थ्यांच्या पैकी 1.75 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेले आहेत. ज्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झाले नाहीत त्यांचं खातं राष्ट्रीयकृत बँकेत नाही म्हणून ते पैसे थांबलेले आहेत. कदाचित लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ते पैसे वर्ग करण्याचा प्रयत्न आहे असं कालच ॲग्रिकल्चर कमिशनरशी काल संध्याकाळी मी जेव्हा बोललो, कारण मला यातली आणखीन एक माहिती पाहिजे होती की याचा तालुका न्याय ब्रेकअप काय. कर्जत 1.75 लाख शेतकऱ्यांना 2,000 रुपये तुम्ही वर्ग केले, मग कर्जत तालुक्यातल्या किती शेतकऱ्यांना मिळाले, पारनेरच्या किती मिळाले, पाथर्डीच्या किती मिळाले? त्यांनी मला सांगितलं की त्याचा ब्रेकअप 2-4 दिवसामध्ये देण्याच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना देईन. आणि जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की असा ब्रेकअप माझ्याकडे उपलब्ध नाही, परंतु त्या संदर्भातलं सॉफ्टवेअर जर आम्हाला मिळालं तर ती माहितीसुद्धा आपण देऊ शकू, जेणेकरून आपल्याला त्याचा प्रचारामध्ये उपयोग करता येईल. आणि म्हणून ज्यांचे 2,000 राहिले त्यांना ते 100% मिळणार आहेत. सध्या उसने घेऊन खर्च करा, काही अडचण येणार नाही. रब्बीचा जो विमा आहे आपला, हा रब्बीचा विम्याचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी पात्र लाभार्थी आहेत आपल्या तालुक्यामध्ये 10,138 आणि त्याची रक्कम आहे 24,41,04,576 रुपये. हे पैसे आपल्या खात्यावर निश्चितपणानं थोड्या दिवसामध्ये वर्ग होणार आहेत. आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की संजय गांधी निराधार योजनेचा दर महिन्याला 600 रुपये मिळणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या 29,460 आणि दर महिन्याला आपल्या पारनेर तालुक्यात येणारे पैसे 19,74,91,200. महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा तालुका आहे आपला, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तालुक्यामध्ये हे पैसे येतात. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी होती, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज थकवलं नाही त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून 25,000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यावर आपल्याला द्यायचे सरकारनं ठरवलं होतं. आपल्या तालुक्यामध्ये 27,914 असे शेतकरी निघाले ज्यांनी प्रामाणिकपणे शेतीसाठी घेतलेलं, सेवा सोसायटी मार्फत घेतलेलं कर्ज भरलं. अशा 27,000 लोकांना 50 कोटी आणि 33 लाख रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आपण सर्वजण त्या गोष्टीला साक्षीदार आहात. आणि मला असं वाटत नाही की आता खरीपाच्या विम्याचा एक आकडा फक्त मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचा आहे. आपला खरीपाचा जो विमा आहे त्यातले पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे 30,456 आणि संरक्षित रक्कम आहे 52,26,84,000 रुपये.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला नाही वाटत या सरकारच्या अगोदरच्या सरकारला इतकं चांगलं काम करता आलेलं आहे. शिंदे साहेब त्यांच्या भाषणामध्ये सांगत होते, जे ज्या खात्याचे मंत्री आहेत, मी तर अनेक जाहीर सभांमधून सांगितलं, अनेक बैठकांच्या मधूनही मी त्या ठिकाणी सांगितलं की जलयुक्त शिवार अभियान आणि तुम्हाला भारत सरकारने तुमचा गौरव केला, तुम्ही पुरस्कार घ्यायला जेव्हा दिलेला गेला ते मी चित्रवाणीवरती पाहिलं. आणि सगळ्या मिटिंगांच्या मध्ये मी सांगत होतो, सरकारनं कोणतीही योजना आणली, कितीही चांगली आणली, 10% दोष त्याच्यामध्ये राहतात, म्हणून झालेलं 90% काम चांगलं नाही असं जर कोणी म्हणत असेल तर मी त्याच्याशी सहमत नाही. जलयुक्त शिवार अभियानाच्या योजनेनं पारनेर तालुक्याचं कल्याण केलं याची जाहीर कबुली मी या सभेच्या निमित्ताने देतो. पाऊसच पडला नाही तर विहिरीला पाणी कसं आहे? आणि सुजय विखे पाटील तुमचा मनापासून आभार मानतो. ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांचा वीज पुरवठा तोडला गेलाय, ज्याच्यामुळं लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, ती समस्या तुम्ही तुमच्या लोकसभेच्या मतदारसंघातली कायमची संपवणार आहात. तुम्ही आजच निवडून आले, तुम्हाला अडचण नाही. या पद्धतीचा मूलभूत विचार करणारा उमेदवार ज्या वेळेला आपल्याला मिळतो, अनेक ग्रामपंचायतींचे लोक मला फोन करतात, 2 लाख रुपये थकले, 1.5 लाख रुपये थकले, ग्रामपंचायतीची ऐपत नाही तर सभापतींचं भोंदऱ्यासारखं गाव कुठून भरेल पैसे, भरू शकत नाही. 64 लाख रुपयाची थकबाकी झाली. प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आणल्या, 50-50 लाख रुपयाची बिलं थकली, भरूच शकत नाही. आणि मग या योजना जर आपण सौर ऊर्जेवर उद्याच्या काळामध्ये चालवल्या, मग थकलेल्यांच्याकडे बिल परत द्यायला जायचा विषयच नाही, तुमचं कनेक्शनच नको. या बेटा 50 लाखही बुडाले आणि आता पुढचे नाही. सुजय विखे जिंदाबाद, shivsena भाजप युती जिंदाबाद. तर या पद्धतीनं वैचारिक मांडणी, विकासाच्या दृष्टीनं गावोगाव पुढे नेणारी विकासाची मांडणी करणारा आपला उमेदवार एका बाजूला, आणि राष्ट्रवादीशी आमचं भांडणच मुळात कशासाठी होतं? मी 1985 साली शरद पवारांचा विधानसभेचा उमेदवार होतो. याच व्यासपीठावरती रात्री 9:30 वाजता त्यांची सभा झालेली. ज्या वेळेला अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की प्रचंड गोड बोलणारा, हिप्नोटाईज करणारा हा पुढारी आहे. दाते सर हसतायत, त्यांना अनुभव आला, उगाच हसत. आणि या हिप्नॉटिझमला जर आपण बळी पडलो तर त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातल्या गरीब जनतेशी मी बेईमानी केली हा आरोप माझ्यावरील, म्हणून तर त्यांना सोडलो. तर काय कारण नव्हतं. पाण्याच्या प्रश्नावर pune जिल्हा सातत्यानं अन्याय करतोय आणि किती संघर्ष केलाय राम शिंदेला. मी त्या कोकणीचं पाणी कर्जतला पोहलं काही यांनी कपडे काढले आणि त्या उडी मारलीच आमदार असताना. रामभाऊ काय चाललंय? लय आनंद म्हणला आपल्याला, लय आनंद. अंगातले कपडे काढून फेकायचे आणि त्या डुबक्या आणायचं. पाणी आहे शेवटी माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न. या वर्षी पाऊस पडला नाही, मुळा धरणामध्ये जेमतेम 45-42% पाणी शिल्लक आहे. तीच अवस्था कुकडी आहे.
आमच्या पक्षात ते काल आलंय चित्राबेग जुन्नरचं, ते 100 MCFT पाणी त्या माणिकडोहमध्ये आहे. त्याला सांगितलं हे पाणी खाली सोडावं लागेल, ते म्हणतं माझं आहे, मी देणारच नाही. ते उद्या आभाळ माझं आहे म्हणून. आता मी उपाध्यक्ष विधानसभेचा, मला सगळा आमदार माझे मला माहिती कोण किती क्षमतेचा आहे. ते मला विचारलं नाही तर मी सांगितलं याला घेऊ नका बुवा, तुम्ही माझ्या पक्षाचा म्हणून सांगितलं. अरे मला एक सांगा, खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणायची काय भीती असायचं कारण आहे आपल्याला? त्यामुळं काय ना, आणि कुकडीच्या डाव्या कालव्याला जर आता पाणी यायचं असेल तर पाण्याची लेव्हल, पाण्याची उंची आपल्याला कालव्याच्या उंचीपेक्षा अधिक वर न्यावी लागेल. येडगाव धरणामध्ये तेवढं पाणी आपल्याजवळ शिल्लक आहे. 4 TMC पाणी आपण ज्या दिवशी पिंपळगाव जोग्यातनं उचलू ते येडगावच्या धरणात टाकू, त्यावेळेला ती कालव्याची लेव्हलचं पाणी वर जाईल आणि मग कालव्यातून पाणी खाली येईल. आज जरी 100 MCFTचा निर्णय आज उद्या होणार असला तरी ते पाणी पारनेरपर्यंत सुद्धा येईल की नाही मला स्वतःला शंका आहे. आणि त्यामुळं पुणे मुंबईच्या बैठकीत सह्याद्रीवर आपण जी चर्चा केली त्याप्रमाणे 10 एप्रिलच्या आसपास ते पाणी कॅनॉलच्या माध्यमातून खाली आणण्याचा आमचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनाही नजीकच्या काळामध्ये आम्ही भेटणार आहोत. परवा दिवशी रात्री मुख्यमंत्र्यांना मी मेसेज टाकला, त्यांनी तो वाचला आहे आणि मी प्रयत्नात आहे असं मला उत्तर सुद्धा मुख्यमंत्र्यांचं आलेलं आहे. मला कल्पना आहे, सातत्यानं प्रवाही पद्धतीचं पाणी गेली 35-40 वर्ष माझाही तालुका वापरतोय, तुम्ही कर्जतकर वापरताय, पण पाणी गेलं खाली करमाळ्याला. आणि जसं टेलला पाणी दिल्याशिवाय आपल्याला वरचे दार उघडता येत नाही, वरचे एस्केपमधून पाणी सोडता येत नाही, त्यामुळं खाली पाणी द्यावंच लागेल. एखादा जर ॲडॅमंट कोणतरी असं म्हणायला लागला की वर पाणी आणि आमचं पाणी आणि आम्ही सोडणार नाही, जीवन मरणाची लढाईची उद्याची पाण्याची आपली, मी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना, निसर्गाने जर हात दिला, निसर्गाने एक